झालं आणि उद्या सकाळीच गटनेता निवडण्याचं ठरलं आणि त्यामुळं सुनेत्रा पवार यांना आज संध्याकाळीच मुंबईला रवाना व्हावं लागलं. आज रात्री पावणे अकराच्या दरम्यान बारामतीतील भिगवण रस्त्यावरील सहयोग या निवासस्थानापासून त्यांच्या वाहनांचा ताफा हा भिगवण बाजूकडून पुण्याकडे रवाना झाला. त्यांच्या या ताफ्याची अनेक जणांना उत्सुकता होती की सुनेत्रा पवार सकाळी जाणार की आज रात्रीच निघणार आणि रात्री पावणे अकरा वाजता सुनेत्रा पवार यांचा ताफा सहयोग सोसायटीतून बाहेर पडला आणि बारामतीकरांच्या नजरा या ताफ्यावर खिळल्या.
आत्ताची माहिती समोर ते काही दृश्य समोर येत आहेत ज्यामध्ये सुनेत्रा पवार या मुंबईसाठी रवाना झाल्याचं बघायला मिळत आहे. उद्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी सुनेत्रा पवार मुंबईकडे रवाना झालेल्या आहेत. आताच्या क्षणाची मोठी अपडेट आपण बघतोय. सुनेत्रा पवार आता मुंबईकडे रवाना झालेल्या दिसत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या हालचाली होताना आपल्याला बघायला मिळत आहेत. नवे नवे अपडेट समोर येत आहेत. आत्ताची महत्त्वाची अपडेट अशी की सुनेत्रा पवार आता मुंबईकडे रवाना झालेले आहेत. उद्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली जाणार आणि या संदर्भातच सुनेत्रा पवार या मुंबईकडे रवाना झाल्यात अशी माहिती सध्या समोर येते. आपण बारामतीमधली सगळी दृश्य बघतोय. सुनेत्रा पवार आता मुंबईकडे रवाना झालेले आहेत. ताफा आपल्याला निघालेला दिसतोय. सुनेत्रा पवार मुंबईसाठी आता रवाना होत आहेत. संकेत वरक आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. संकेत, सुनेत्रा पवार यांचा ताफा निघालेला दिसतोय, मुंबईकडे रवाना होताना दिसत आहेत.
नक्कीच आपण सर पाहतोय सकाळपासून सहयोग सोसायटीच्या ते खूप मोठमोठ्या हालचाली सुरू होत्या, अनेक नेते ते भेटायला आले होते आणि एक संध्याकाळच्या आसपास एक माहिती आली की सुनेत्रा पवार जे आहेत ते आता उपमुख्यमंत्री पदाची उद्या मुंबईत शपथ घेणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती सुनेत्रा पवार आता मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. फक्त एक पाहणं खूप जास्त महत्त्वाचं असणार आहे, त्या मुंबईला जातील थेट की मध्ये पुण्याला ते हॉल्ट घेतील, पुण्या पुण्या पुण्याला जर त्यांनी हॉल्ट घेतला तर त्या उद्या सकाळी मुंबईच्या दिशेने पुन्हा एकदा रवाना होतील. पण सध्याची अपडेट बारामतीतून हीच आहे की सुनेत्रा पवार आणि सुनेत्रा पवार यांच्यासोबत जय पवार आणि पार्थ पवार हे सध्या मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. उद्या खरं तर खूप मोठी घडामोड होणार घडामोड होणार आहे. गेले काही दोन दिवस घडामोड होत होती ती बारामतीमध्ये होत होती, पण उद्या जी सर्वात मोठी घडामोड होईल ती होईल मुंबईमध्ये. सकाळी आपण पाहिलं तर राष्ट्रवादीची बैठक सुद्धा आहे अकरा वाजता आणि त्यानंतर संध्याकाळी चार ते पाचच्या आसपास राजभवनावरती एक साध्या पद्धतीने खरं तर सुनेत्रा पवार यांचा शपथविधी होणार आहे. सुनेत्रा पवार आता महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री होतील, त्या उप पहिला पहिल्या महिला उपमुख्य मुख्य मुख्यमंत्री होणार आहेत. सर
निश्चित संकेत, मोठ्या घडामोडी खरं तर घडताना दिसत आहेत. सुनेत्रा पवार मुंबईकडे निघाल्यात असं कळतंय, मात्र त्यांच्यासोबत आता कोण कोण या संदर्भात काही माहिती मिळते का?
नक्कीच अमित, जर आपण पाहिलं तर सुनेत्रा पवार ज्या कारमध्ये होत्या त्या कारमध्ये आपल्याला दिसले ते जय पवार होते, पण अशी सुद्धा माहिती आहे की पार्थ पवार सुद्धा त्यांच्यासोबत होता. तर सुनेत्रा पवार आणि त्यांचे जे दोन सुपुत्र आहेत जय पवार आणि पार्थ पवार, ते सध्या पुण्यात मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. त्याचबरोबरच आपण पाहिलं गोविंद बाग जिथे आहे तिथे शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची तिथे मगासून बातमी चालू होती की बैठक सुरू होती, आम्ही तिथे होतो. तर शरद पवार आणि सुप्रिया सुळे सध्या गोविंद बागेत आहेत आणि सहयोग सोसायटी या अजित पवार यांच्या निवासस्थानी आज संध्याकाळपासून फक्त जय पवार, पार्थ पवार आणि सुनेत्रा पवार होते. त्यांना अनेक नेते भेटीगाठीसाठी आले होते आणि त्या भेटीगाठी संपून आता तिघेही जण जे आहेत ते मुंबईला रवाना झालेले आहेत.
तो सध्या आता मुंबईच्या दिशेने रवाना होतोय. आज रात्री सुनेत्रा पवार जे आहेत त्या मुंबईमध्ये दाखल होतील. ज्यावेळेस सुनेत्रा पवार या बारामतीमधल्या सहयोग निवासस्थानामधून बाहेर पडल्या त्यावेळेस त्यांच्यासोबत पार्थ पवार, जय पवार जे आहेत ते एकाच गाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळाले. उद्या दुपारी दोन वाजता राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ गटनेत्याची निवड जी आहे ती पार पडणार आहे. विधान भवनामध्ये ही बैठक होईल आणि त्यानंतर एकत्रित नेते जे आहेत ते आपल्याला लोकभवनावरती जाताना पाहायला मिळतील. उद्या संध्याकाळी पाच वाजता सुनेत्रा पवार यांचा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून कार्यभार जो आहे तो स्वीकारताना आपल्याला पाहायला मिळतील. त्यांचा संध्याकाळी पाच वाजता शपथविधी कार्यक्रम जो आहे तो पार पडेल. अजित पवारांच्या जाण्यानंतर राष्ट्रवादीमध्ये एक मोठी पोकळी जी आहे ती निर्माण झालेली होती. आज दिवसभरामध्ये बैठकांचं सत्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळालं. ते म्हणजे सकाळीच प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे हे सगळे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी गेलेले होते. त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याचं जे उपमुख्यमंत्री पद जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे, जो कोणते नाव सुचवाल त्या नावावरती एकमत जे आहे ते आमच्याकडून केलं जाईल अशा पद्धतीचा स्पष्ट संदेश जो आहे तो देवेंद्र फडणवीसांनी दिलेला होता. आणि त्यानंतर पक्षांतर्गत चर्चा करून अखेर सुनेत्रा पवार यांच्या नावावरती निश्चिती जी आहे ती झालेली पाहायला मिळते आणि त्यानंतर सुनेत्रा पवार या सध्या आता मुंबईच्या दिशेने रवाना झालेला आहे. आज रात्रीच त्या मुंबईमध्ये दाखल होतील. उद्या सकाळी आमदारांची बैठक जी आहे ती दुपारी दोन वाजता विधान भवनामध्ये पाहायला मिळेल. मात्र राज्यभरामधून आलेले जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत ते उद्या सकाळी अजित पवारांचा खरं तर याआधीचा जो देवगिरी बंगला होता त्या देवगिरी बंगल्यावरती सांत्वनपर भेट जी आहे ती घेताना पाहायला मिळतील. त्यामुळं उद्या सकाळीच मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या घडामोडी ज्या आहेत त्या घडण्याची शक्यता आहे. मात्र सुनेत्रा पवार यांच्या रूपानं महाराष्ट्राला पहिली उपमुख्यमंत्री महिला जी आहे ती मिळणार आहे. अजित पवारांच्या नंतर सुनेत्रा पवार या कणखर पद्धतीनं आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसचं नेतृत्व करताना पाहायला मिळू शकतात. कारण अजित पवार यांच्या जाण्यानंतर सुनेत्रा पवार यांनी जो उपमुख्यमंत्री पद स्वीकारण्याचा होकार दिलेला आहे यावरून स्पष्ट दिसतंय की अजित पवारांच्या जाण्यानंतर सुनेत्रा पवार यांना हा सगळा कारभार जो आहे तो आपल्याला खरं तर सांभाळताना पाहायला मिळतील. कारण पक्षाचं संघटन मोठं आहे, आमदारांची संख्या मोठी आहे, त्यामुळं या सगळ्यांना एकसंध ठेवण्यासाठी पवार कुटुंबामधलाच आपण पाहतोय की थेट सुनेत्रा पवार यांच्यावरती जबाबदारी जी आहे ती आता देण्यात आलेली आहे. आणि उद्या दुपारी ज्यावेळेस विधिमंडळ गटनेत्याची त्यांची निवड होईल आणि त्यानंतर पाच वाजता लोकभवनावरती त्यांचा शपथविधी कार्यक्रम जो आहे तो पार पडेल. विधिमंडळ गटनेत्याची निवड झाल्यानंतर सुरुवातीला राज्यपालांना पत्र जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसकडून पाठवण्यात येईल आणि राज्यपालांकडून शपथविधीचं निमंत्रण आल्यानंतर संध्याकाळी पाच वाजता सुनेत्रा पवार यांचा शपथविधी कार्यक्रम जो आहे तो आपल्याला पार पडताना पाहायला मिळेल. मात्र अजित पवारांच्या जाण्यानंतर जी राष्ट्रवादीवरती मोठी दुःखाचा डोंगर कोसळलेला होता, कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा एक संभ्रम जो आहे तो निर्माण झालेला होता. मात्र त्यावरती आता आपण पाहतोय की सुनेत्रा पवार यांच्या रूपानं पडदा जो आहे तो टाकण्याचा प्रयत्न केला जातोय, कारण उद्या विधिमंडळ गटनेतेपदी त्यांची निवड केली जाईल अशा पद्धतीची माहिती आहे आणि संध्याकाळी पाच वाजता त्यांचा शपथविधी कार्यक्रम जो आहे तो पार पडेल. सध्या बारामतीमधून सुनेत्रा पवार यांच्या गाड्यांचा ताफा जो आहे तो मुंबईच्या दिशेनं रवाना होतोय. सोबत पार्थ पवार आहेत, जय पवार आहेत. जय पवार आणि पार्थ पवारांनी आईला धीर देण्याचा प्रयत्न केला, कारण अजित पवारांच्या जाण्यानंतर हा सगळा परिवार जो आहे तो सांभाळण्याची जबाबदारी या सगळ्यांवरती आहे. त्यामुळे धीरोदात्तपणे आलेल्या संकटाचा सामना जो आहे तो करण्याचा प्रयत्न जो आहे तो पवार कुटुंबातले सदस्य करताना पाहायला मिळत आहेत. आज दिवसभरामध्ये जर आपण पाहिलं तर अजित पवारांच्या अस्थि विसर्जनासाठी सुद्धा पवार कुटुंबातले सगळे सदस्य जे आहेत ते एकत्रित आपल्याला पाहायला मिळाले. दोन राष्ट्रवादीच्या विलीनीकरणावरती सुद्धा बरीच चर्चा जी आहे ते गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून सुरू होती, मात्र त्यावरती अजूनपर्यंत ठोस निर्णय जो आहे तो झालेला नाही. मात्र उद्या सुनेत्रा पवार यांच्याकडून उपमुख्यमंत्री पदाची शपथ जी आहे ती सुरुवातीला घेतली जाईल. आज ज्यावेळेस प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे यांच्याकडून देवेंद्र फडणवीसांकडे मागणी करण्यात आलेली आहे ते म्हणजे अजित पवारांकडे जी खाते होती, अजित पवारांकडे अर्थ खातं होतं, राज्याचं उत्प राज्य उत्पादन शुल्क ही खाती अजित पवारांकडे होती, त्या सर्व खात्यांची मागणी राष्ट्रवादीकडून करण्यात आलेली आहे. मात्र अजित पवारांच्या जाण्यानंतर स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हा अर्थसंकल्प सादर करतायत, त्यामुळे अर्थ खातं जे आहे ते राष्ट्रवादीला पुन्हा एकदा दिलं जातं का ही करता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खात्यांचं सुद्धा पेच असणार आहे. मात्र आता उद्या सुनेत्रा पवार यांची सुरुवातीला आधी विधिमंडळ गटनेतेपदी निवड केली जाईल आणि त्यानंतर संध्याकाळी पाच वाजता त्यांचा शपथविधी कार्यक्रम जो आहे तो आपल्याला लोकभवनावरती पाहायला मिळणार.
मुंबईत होणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या बैठकीसाठी व उद्या होणाऱ्या शपथविधीसाठी सुनेत्रा पवार या आज बारामतीतील सहयोग या निवासस्थानावरून रात्री पावणे अकरा वाजता मुंबईकडे रवाना झाल्या आहेत. अजित पवार यांच्यावर अंत्यसंस्कार झाल्यापासून मुंबईमध्ये अनेक घडामोडी कालपासून घडत होत्या. आज या घडामोडींना मूर्त स्वरूप मिळाले. सुनेत्रा पवार यांची मनधरणी करण्यात पक्षाच्या नेत्यांना यश आले आणि सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाला होकार दिल्यानंतर बऱ्याच घडामोडी वेगाने घडल्या आणि त्यानंतर उद्या पक्षाची होणारी बैठक आणि निवड निवडण्यात येणारा गटनेता आज संध्याकाळीच याविषयीची चर्चा ठरली, त्यावर शिक्कामोर्तब झालं आणि उद्या सकाळीच गटनेता निवडण्याचं ठरलं आणि त्यामुळं सुनेत्रा पवार यांना आज संध्याकाळीच मुंबईला रवाना व्हावं लागलं. आज रात्री पावणे अकराच्या दरम्यान बारामतीतील भिगवण रस्त्यावरील सहयोग या निवासस्थानापासून त्यांच्या वाहनांचा ताफा हा भिगवण बाजूकडून पुण्याकडे रवाना झाला.
त्यांच्या या ताफ्याची अनेक जणांना उत्सुकता होती की सुनेत्रा पवार सकाळी जाणार की आज रात्रीच निघणार आणि रात्री पावणे अकरा वाजता सुनेत्रा पवार यांचा ताफा सहयोग सोसायटीतून बाहेर पडला आणि बारामतीकरांच्या नजरा या ताफ्यावर खिळल्या.
आत्ताची माहिती समोर ते काही दृश्य समोर येत आहेत ज्यामध्ये सुनेत्रा पवार या मुंबईसाठी रवाना झाल्याचं बघायला मिळत आहे. उद्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी सुनेत्रा पवार मुंबईकडे रवाना झालेल्या आहेत. आताच्या क्षणाची मोठी अपडेट आपण बघतोय. सुनेत्रा पवार आता मुंबईकडे रवाना झालेल्या दिसत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या हालचाली होताना आपल्याला बघायला मिळत आहेत. नवे नवे अपडेट समोर येत आहेत. आत्ताची महत्त्वाची अपडेट अशी की सुनेत्रा पवार आता मुंबईकडे रवाना झालेले आहेत. उद्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली जाणार आणि या संदर्भातच सुनेत्रा पवार या मुंबईकडे रवाना झाल्यात अशी माहिती सध्या समोर येते. आपण बारामतीमधली सगळी दृश्य बघतोय. सुनेत्रा पवार आता मुंबईकडे रवाना झालेले आहेत. ताफा आपल्याला निघालेला दिसतोय. सुनेत्रा पवार मुंबईसाठी आता रवाना होत आहेत. संकेत वरक आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. संकेत, सुनेत्रा पवार यांचा ताफा निघालेला दिसतोय, मुंबईकडे रवाना होताना दिसत आहेत.
नक्कीच आपण सर पाहतोय सकाळपासून सहयोग सोसायटीच्या ते खूप मोठमोठ्या हालचाली सुरू होत्या, अनेक नेते ते भेटायला आले होते आणि एक संध्याकाळच्या आसपास एक माहिती आली की सुनेत्रा पवार जे आहेत ते आता उपमुख्यमंत्री पदाची उद्या मुंबईत शपथ घेणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती सुनेत्रा पवार आता मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. फक्त एक पाहणं खूप जास्त महत्त्वाचं असणार आहे, त्या मुंबईला जातील थेट की मध्ये पुण्याला ते हॉल्ट घेतील, पुण्या पुण्या पुण्याला जर त्यांनी हॉल्ट घेतला तर त्या उद्या सकाळी मुंबईच्या दिशेने पुन्हा एकदा रवाना होतील. पण सध्याची अपडेट बारामतीतून हीच आहे की सुनेत्रा पवार आणि सुनेत्रा पवार यांच्यासोबत जय पवार आणि पार्थ पवार हे सध्या मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. उद्या खरं तर खूप मोठी घडामोड होणार घडामोड होणार आहे. गेले काही दोन दिवस घडामोड होत होती ती बारामतीमध्ये होत होती, पण उद्या जी सर्वात मोठी घडामोड होईल ती होईल मुंबईमध्ये. सकाळी आपण पाहिलं तर राष्ट्रवादीची बैठक सुद्धा आहे अकरा वाजता आणि त्यानंतर संध्याकाळी चार ते पाचच्या आसपास राजभवनावरती एक साध्या पद्धतीने खरं तर सुनेत्रा पवार यांचा शपथविधी होणार आहे. सुनेत्रा पवार आता महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री होतील, त्या पहिला पहिल्या महिला उपमुख्य मुख्य मुख्यमंत्री होणार आहेत. सर
निश्चित संकेत, मोठ्या घडामोडी खरं तर घडताना दिसत आहेत. सुनेत्रा पवार मुंबईकडे निघाल्यात असं कळतंय, मात्र त्यांच्यासोबत आता कोण कोण या संदर्भात काही माहिती मिळते का?
नक्कीच अमित, जर आपण पाहिलं तर सुनेत्रा पवार ज्या कारमध्ये होत्या त्या कारमध्ये आपल्याला दिसले ते जय पवार होते, पण अशी सुद्धा माहिती आहे की पार्थ पवार सुद्धा त्यांच्यासोबत होता. तर सुनेत्रा पवार आणि त्यांचे जे दोन सुपुत्र आहेत जय पवार आणि पार्थ पवार ते सध्या पुण्या मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. त्याचबरोबरच आपण पाहिलं गोविंद बाग जिथे आहे तिथे शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची तिथे मगाशीपासून बातमी चालू होती की बैठक सुरू होती, आम्ही तिथे होतो. तर शरद पवार आणि सुप्रिया सुळे सध्या गोविंद बागेत आहेत आणि सहयोग सोसायटी या अजित पवार यांच्या निवासस्थानी आज संध्याकाळपासून फक्त जय पवार, पार्थ पवार आणि सुनेत्रा पवार होते. त्यांना अनेक नेते भेटीगाठीसाठी आले होते आणि त्या भेटीगाठी संपून आता तिघेही जण जे आहेत ते मुंबईला रवाना झालेले आहेत.
तो सध्या आता मुंबईच्या दिशेने रवाना होतोय. आज रात्री सुनेत्रा पवार जे आहेत त्या मुंबईमध्ये दाखल होतील. ज्यावेळेस सुनेत्रा पवार या बारामतीमधल्या सहयोग निवासस्थानामधून बाहेर पडल्या त्यावेळेस त्यांच्यासोबत पार्थ पवार, जय पवार जे आहेत ते एकाच गाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळाले. उद्या दुपारी दोन वाजता राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ गटनेत्याची निवड जी आहे ती पार पडणार आहे. विधान भवनामध्ये ही बैठक होईल आणि त्यानंतर एकत्रित नेते जे आहेत ते आपल्याला लोकभवनावरती जाताना पाहायला मिळतील. उद्या संध्याकाळी पाच वाजता सुनेत्रा पवार यांचा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून कार्यभार जो आहे तो स्वीकारताना आपल्याला पाहायला मिळतील. त्यांचा संध्याकाळी पाच वाजता शपथविधी कार्यक्रम जो आहे तो पार पडेल. अजित पवारांच्या जाण्यानंतर राष्ट्रवादीमध्ये एक मोठी पोकळी जी आहे ती निर्माण झालेली होती. आज दिवसभरामध्ये बैठकांचं सत्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळालं. ते म्हणजे सकाळीच प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे हे सगळे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी गेलेले होते. त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याचं जे उपमुख्यमंत्री पद जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे, जो कोणते नाव सुचवाल त्या नावावरती एकमत जे आहे ते आमच्याकडून केलं जाईल अशा पद्धतीचा स्पष्ट संदेश जो आहे तो देवेंद्र फडणवीसांनी दिलेला होता. आणि त्यानंतर पक्षांतर्गत चर्चा करून अखेर सुनेत्रा पवार यांच्या नावावरती निश्चिती जी आहे ती झालेली पाहायला मिळते आणि त्यानंतर सुनेत्रा पवार या सध्या आता मुंबईच्या दिशेनं रवाना झालेला आहे. आज रात्रीच त्या मुंबईमध्ये दाखल होतील. उद्या सकाळी आमदारांची बैठक जी आहे ती दुपारी दोन वाजता विधान भवनामध्ये पाहायला मिळेल. मात्र राज्यभरामधून आलेले जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत ते उद्या सकाळी अजित पवारांचा खरं तर याआधीचा जो देवगिरी बंगला होता त्या देवगिरी बंगल्यावरती सांत्वनपर भेट जी आहे ती घेताना पाहायला मिळतील. त्यामुळं उद्या सकाळीच मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या घडामोडी ज्या आहेत त्या घडण्याची शक्यता आहे. मात्र सुनेत्रा पवार यांच्या रूपानं महाराष्ट्राला पहिली उपमुख्यमंत्री महिला जी आहे ती मिळणार आहे. अजित पवारांच्या नंतर सुनेत्रा पवार या कणखर पद्धतीनं आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसचं नेतृत्व करताना पाहायला मिळू शकतात. कारण अजित पवार यांच्या जाण्यानंतर सुनेत्रा पवार यांनी जो उपमुख्यमंत्री पद स्वीकारण्याचा होकार दिलेला आहे यावरून स्पष्ट दिसतंय की अजित पवारांच्या जाण्यानंतर सुनेत्रा पवार यांना हा सगळा कारभार जो आहे तो आपल्याला खरं तर सांभाळताना पाहायला मिळतील. कारण पक्षाचं संघटन मोठं आहे, आमदारांची संख्या मोठी आहे, त्यामुळं या सगळ्यांना एकसंध ठेवण्यासाठी पवार कुटुंबामधलाच आपण पाहतोय की थेट सुनेत्रा पवार यांच्यावरती जबाबदारी जी आहे ती आता देण्यात आलेली आहे. आणि उद्या दुपारी ज्यावेळेस विधिमंडळ गटनेत्याची त्यांची निवड होईल आणि त्यानंतर पाच वाजता लोकभवनावरती त्यांचा शपथविधी कार्यक्रम जो आहे तो पार पडेल. विधिमंडळ गटनेत्याची निवड झाल्यानंतर सुरुवातीला राज्यपालांना पत्र जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसकडून पाठवण्यात येईल आणि राज्यपालांकडून शपथविधीचं निमंत्रण आल्यानंतर संध्याकाळी पाच वाजता सुनेत्रा पवार यांचा शपथविधी कार्यक्रम जो आहे तो आपल्याला पार पडताना पाहायला मिळेल. मात्र अजित पवारांच्या जाण्यानंतर जी राष्ट्रवादीवरती मोठी दुःखाचा डोंगर कोसळलेला होता, कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा एक संभ्रम जो आहे तो निर्माण झालेला होता. मात्र त्यावरती आता आपण पाहतोय की सुनेत्रा पवार यांच्या रूपानं पडदा जो आहे तो टाकण्याचा प्रयत्न केला जातोय, कारण उद्या विधिमंडळ गटनेतेपदी त्यांची निवड केली जाईल अशा पद्धतीची माहिती आहे आणि संध्याकाळी पाच वाजता त्यांचा शपथविधी कार्यक्रम जो आहे तो पार पडेल. सध्या बारामतीमधून सुनेत्रा पवार यांच्या गाड्यांचा ताफा जो आहे तो मुंबईच्या दिशेनं रवाना होतोय. सोबत पार्थ पवार आहेत, जय पवार आहेत. जय पवार आणि पार्थ पवारांनी आईला धीर देण्याचा प्रयत्न केला, कारण अजित पवारांच्या जाण्यानंतर हा सगळा परिवार जो आहे तो सांभाळण्याची जबाबदारी या सगळ्यांवरती आहे. त्यामुळे धीरोदात्तपणे आलेल्या संकटाचा सामना जो आहे तो करण्याचा प्रयत्न जो आहे तो पवार कुटुंबातले सदस्य करताना पाहायला मिळत आहेत. आज दिवसभरामध्ये जर आपण पाहिलं तर अजित पवारांच्या अस्थि विसर्जनासाठी सुद्धा पवार कुटुंबातले सगळे सदस्य जे आहेत ते एकत्रित आपल्याला पाहायला मिळाले. दोन राष्ट्रवादीच्या विलीनीकरणावरती सुद्धा बरीच चर्चा जी आहे ते गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून सुरू होती, मात्र त्यावरती अजूनपर्यंत ठोस निर्णय जो आहे तो झालेला नाही. मात्र उद्या सुनेत्रा पवार यांच्याकडून उपमुख्यमंत्री पदाची शपथ जी आहे ती सुरुवातीला घेतली जाईल. आज ज्यावेळेस प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे यांच्याकडून देवेंद्र फडणवीसांकडे मागणी करण्यात आलेली आहे ते म्हणजे अजित पवारांकडे जी खाते होती, अजित पवारांकडे अर्थ खातं होतं, राज्याचं उत्प राज्य उत्पादन शुल्क ही खाती अजित पवारांकडे होती, त्या सर्व खात्यांची मागणी राष्ट्रवादीकडून करण्यात आलेली आहे. मात्र अजित पवारांच्या जाण्यानंतर स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हा अर्थसंकल्प सादर करतायत, त्यामुळे अर्थ खातं जे आहे ते राष्ट्रवादीला पुन्हा एकदा दिलं जातं का ही करता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खात्यांचं सुद्धा पेच असणार आहे. मात्र आता उद्या सुनेत्रा पवार यांची सुरुवातीला आधी विधिमंडळ गटनेतेपदी निवड केली जाईल आणि त्यानंतर संध्याकाळी पाच वाजता त्यांचा शपथविधी कार्यक्रम जो आहे तो आपल्याला लोकभवनावरती पाहायला मिळणार.
मुंबईत होणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या बैठकीसाठी व उद्या होणाऱ्या शपथविधीसाठी सुनेत्रा पवार या आज बारामतीतील सहयोग या निवासस्थानावरून रात्री पावणे अकरा वाजता मुंबईकडे रवाना झाल्या आहेत. अजित पवार यांच्यावर अंत्यसंस्कार झाल्यापासून मुंबईमध्ये अनेक घडामोडी कालपासून घडत होत्या. आज या घडामोडींना मूर्त स्वरूप मिळाले. सुनेत्रा पवार यांची मनधरणी करण्यात पक्षाच्या नेत्यांना यश आले आणि सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाला होकार दिल्यानंतर बऱ्याच घडामोडी वेगाने घडल्या आणि त्यानंतर उद्या पक्षाची होणारी बैठक आणि निवड निवडण्यात येणारा गटनेता आज संध्याकाळीच याविषयीची चर्चा ठरली, त्यावर शिक्कामोर्तब झालं आणि उद्या सकाळीच गटनेता निवडण्याचं ठरलं आणि त्यामुळं सुनेत्रा पवार यांना आज संध्याकाळीच मुंबईला रवाना व्हावं लागलं. आज रात्री पावणे अकराच्या दरम्यान बारामतीतील भिगवण रस्त्यावरील सहयोग या निवासस्थानापासून त्यांच्या वाहनांचा ताफा हा भिगवण बाजूकडून पुण्याकडे रवाना झाला.
त्यांच्या या ताफ्याची अनेक जणांना उत्सुकता होती की सुनेत्रा पवार सकाळी जाणार की आज रात्रीच निघणार. आणि रात्री पावणे अकरा वाजता सुनेत्रा पवार यांचा ताफा सहयोग सोसायटीतून बाहेर पडला आणि बारामतीकरांच्या नजरा या ताफ्यावर खिळल्या.
आत्ताची माहिती समोर ते काही दृश्य समोर होत आहेत ज्यामध्ये सुनेत्रा पवार या मुंबईसाठी रवाना झाल्याचं बघायला मिळत आहे. उद्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी सुनेत्रा पवार मुंबईकडे रवाना झालेल्या आहेत. आताच्या क्षणाची मोठी अपडेट आपण बघतोय. सुनेत्रा पवार आता मुंबईकडे रवाना झालेल्या दिसत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या हालचाली होताना आपल्याला बघायला मिळत आहेत. नवे नवे अपडेट समोर येत आहेत. आत्ताची महत्त्वाची अपडेट अशी की सुनेत्रा पवार आता मुंबईकडे रवाना झालेले आहेत. उद्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली जाणार आणि या संदर्भातच सुनेत्रा पवार या मुंबईकडे रवाना झाल्यात अशी माहिती सध्या समोर येते. आपण बारामतीमधली सगळी दृश्य बघतोय. सुनेत्रा पवार आता मुंबईकडे रवाना झालेले आहेत. ताफा आपल्याला निघालेला दिसतोय. सुनेत्रा पवार मुंबईसाठी आता रवाना होत आहेत. संकेत वरक आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. संकेत, सुनेत्रा पवार यांचा ताफा निघालेला दिसतोय, मुंबईकडे रवाना होताना दिसत आहेत.
नक्कीच आपण सर पाहतोय सकाळपासून सहयोग सोसायटीच्या ते खूप मोठमोठ्या हालचाली सुरू होत्या, अनेक नेते ते भेटायला आले होते आणि एक संध्याकाळच्या आसपास एक माहिती आली की सुनेत्रा पवार जे आहेत ते आता उपमुख्यमंत्री पदाची उद्या मुंबईत शपथ घेणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती सुनेत्रा पवार आता मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. फक्त एक पाहणं खूप जास्त महत्त्वाचं असणार आहे, त्या मुंबईला जातील थेट की मध्ये पुण्याला ते हॉल्ट घेतील, पुण्या पुण्या पुण्याला जर त्यांनी हॉल्ट घेतला तर त्या उद्या सकाळी मुंबईच्या दिशेने पुन्हा एकदा रवाना होतील. पण सध्याची अपडेट बारामतीतून हीच आहे की सुनेत्रा पवार आणि सुनेत्रा पवार यांच्यासोबत जय पवार आणि पार्थ पवार हे सध्या मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. उद्या खरं तर खूप मोठी घडामोड होणार घडामोड होणार आहे. गेले काही दोन दिवस घडामोड होत होती ती बारामतीमध्ये होत होती, पण उद्या जी सर्वात मोठी घडामोड होईल ती होईल मुंबईमध्ये. सकाळी आपण पाहिलं तर राष्ट्रवादीची बैठक सुद्धा आहे अकरा वाजता आणि त्यानंतर संध्याकाळी चार ते पाचच्या आसपास राजभवनावरती एक साध्या पद्धतीने खरं तर सुनेत्रा पवार यांचा शपथविधी होणार आहे. सुनेत्रा पवार आता महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री होतील, त्या पहिला पहिल्या महिला उपमुख्य मुख्य मुख्यमंत्री होणार आहेत. सर
निश्चित संकेत, मोठ्या घडामोडी खरं तर घडताना दिसत आहेत. सुनेत्रा पवार मुंबईकडे निघाल्यात असं कळतंय, मात्र त्यांच्यासोबत आता कोण कोण या संदर्भात काही माहिती मिळते का?
नक्कीच अमित, जर आपण पाहिलं तर सुनेत्रा पवार ज्या कारमध्ये होत्या त्या कारमध्ये आपल्याला दिसले ते जय पवार होते, पण अशी सुद्धा माहिती आहे की पार्थ पवार सुद्धा त्यांच्यासोबत होता. तर सुनेत्रा पवार आणि त्यांचे जे दोन सुपुत्र आहेत जय पवार आणि पार्थ पवार ते सध्या पुण्या मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. त्याचबरोबरच आपण पाहिलं गोविंद बाग जिथे आहे तिथे शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची तिथे मगाशीपासून बातमी चालू होती की बैठक सुरू होती, आम्ही तिथे होतो. तर शरद पवार आणि सुप्रिया सुळे सध्या गोविंद बागेत आहेत आणि सहयोग सोसायटी या अजित पवार यांच्या निवासस्थानी आज संध्याकाळपासून फक्त जय पवार, पार्थ पवार आणि सुनेत्रा पवार होते. त्यांना अनेक नेते भेटीगाठीसाठी आले होते आणि त्या भेटीगाठी संपून आता तिघेही जण जे आहेत ते मुंबईला रवाना झालेले आहेत.
तो सध्या आता मुंबईच्या दिशेने रवाना होतोय. आज रात्री सुनेत्रा पवार जे आहेत त्या मुंबईमध्ये दाखल होतील. ज्यावेळेस सुनेत्रा पवार या बारामतीमधल्या सहयोग निवासस्थानामधून बाहेर पडल्या त्यावेळेस त्यांच्यासोबत पार्थ पवार, जय पवार जे आहेत ते एकाच गाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळाले. उद्या दुपारी दोन वाजता राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ गटनेत्याची निवड जी आहे ती पार पडणार आहे. विधान भवनामध्ये ही बैठक होईल आणि त्यानंतर एकत्रित नेते जे आहेत ते आपल्याला लोकभवनावरती जाताना पाहायला मिळतील. उद्या संध्याकाळी पाच वाजता सुनेत्रा पवार यांचा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून कार्यभार जो आहे तो स्वीकारताना आपल्याला पाहायला मिळतील. त्यांचा संध्याकाळी पाच वाजता शपथविधी कार्यक्रम जो आहे तो पार पडेल. अजित पवारांच्या जाण्यानंतर राष्ट्रवादीमध्ये एक मोठी पोकळी जी आहे ती निर्माण झालेली होती. आज दिवसभरामध्ये बैठकांचं सत्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळालं. ते म्हणजे सकाळीच प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे हे सगळे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी गेलेले होते. त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याचं जे उपमुख्यमंत्री पद जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे, जो कोणते नाव सुचवाल त्या नावावरती एकमत जे आहे ते आमच्याकडून केलं जाईल अशा पद्धतीचा स्पष्ट संदेश जो आहे तो देवेंद्र फडणवीसांनी दिलेला होता. आणि त्यानंतर पक्षांतर्गत चर्चा करून अखेर सुनेत्रा पवार यांच्या नावावरती निश्चिती जी आहे ती झालेली पाहायला मिळते आणि त्यानंतर सुनेत्रा पवार या सध्या आता मुंबईच्या दिशेने रवाना झालेला आहे. आज रात्रीच त्या मुंबईमध्ये दाखल होतील. उद्या सकाळी आमदारांची बैठक जी आहे ती दुपारी दोन वाजता विधान भवनामध्ये पाहायला मिळेल. मात्र राज्यभरामधून आलेले जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत ते उद्या सकाळी अजित पवारांचा खरं तर याआधीचा जो देवगिरी बंगला होता त्या देवगिरी बंगल्यावरती सांत्वनपर भेट जी आहे ती घेताना पाहायला मिळतील. त्यामुळं उद्या सकाळीच मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या घडामोडी ज्या आहेत त्या घडण्याची शक्यता आहे. मात्र सुनेत्रा पवार यांच्या रूपानं महाराष्ट्राला पहिली उपमुख्यमंत्री महिला जी आहे ती मिळणार आहे. अजित पवारांच्या नंतर सुनेत्रा पवार या कणखर पद्धतीनं आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसचं नेतृत्व करताना पाहायला मिळू शकतात. कारण अजित पवार यांच्या जाण्यानंतर सुनेत्रा पवार यांनी जो उपमुख्यमंत्री पद स्वीकारण्याचा होकार दिलेला आहे यावरून स्पष्ट दिसतंय की अजित पवारांच्या जाण्यानंतर सुनेत्रा पवार यांना हा सगळा कारभार जो आहे तो आपल्याला खरं तर सांभाळताना पाहायला मिळतील. कारण पक्षाचं संघटन मोठं आहे, आमदारांची संख्या मोठी आहे, त्यामुळं या सगळ्यांना एकसंध ठेवण्यासाठी पवार कुटुंबामधलाच आपण पाहतोय की थेट सुनेत्रा पवार यांच्यावरती जबाबदारी जी आहे ती आता देण्यात आलेली आहे. आणि उद्या दुपारी ज्यावेळेस विधिमंडळ गटनेत्याची त्यांची निवड होईल आणि त्यानंतर पाच वाजता लोकभवनावरती त्यांचा शपथविधी कार्यक्रम जो आहे तो पार पडेल. विधिमंडळ गटनेत्याची निवड झाल्यानंतर सुरुवातीला राज्यपालांना पत्र जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसकडून पाठवण्यात येईल आणि राज्यपालांकडून शपथविधीचं निमंत्रण आल्यानंतर संध्याकाळी पाच वाजता सुनेत्रा पवार यांचा शपथविधी कार्यक्रम जो आहे तो आपल्याला पार पडताना पाहायला मिळेल. मात्र अजित पवारांच्या जाण्यानंतर जी राष्ट्रवादीवरती मोठी दुःखाचा डोंगर कोसळलेला होता कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा एक संभ्रम जो आहे तो निर्माण झालेला होता. मात्र त्यावरती आता आपण पाहतोय की सुनेत्रा पवार यांच्या रूपानं पडदा जो आहे तो टाकण्याचा प्रयत्न केला जातोय, कारण उद्या विधिमंडळ गटनेतेपदी त्यांची निवड केली जाईल अशा पद्धतीची माहिती आहे आणि संध्याकाळी पाच वाजता त्यांचा शपथविधी कार्यक्रम जो आहे तो पार पडेल. सध्या बारामतीमधून सुनेत्रा पवार यांच्या गाड्यांचा ताफा जो आहे तो मुंबईच्या दिशेनं रवाना होतोय. सोबत पार्थ पवार आहेत, जय पवार आहेत. जय पवार आणि पार्थ पवारांनी आईला धीर देण्याचा प्रयत्न केला, कारण अजित पवारांच्या जाण्यानंतर हा सगळा परिवार जो आहे तो सांभाळण्याची जबाबदारी या सगळ्यांवरती आहे. त्यामुळे धीरोदत्तपणे आलेल्या संकटाचा सामना जो आहे तो करण्याचा प्रयत्न जो आहे तो पवार कुटुंबातले सदस्य करताना पाहायला मिळत आहेत. आज दिवसभरामध्ये जर आपण पाहिलं तर अजित पवारांच्या अस्थि विसर्जनासाठी सुद्धा पवार कुटुंबातले सगळे सदस्य जे आहेत ते एकत्रित आपल्याला पाहायला मिळाले. दोन राष्ट्रवादीच्या विलीनीकरणावरती सुद्धा बरीच चर्चा जी आहे ते गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून सुरू होती, मात्र त्यावरती अजूनपर्यंत ठोस निर्णय जो आहे तो झालेला नाही. मात्र उद्या सुनेत्रा पवार यांच्याकडून उपमुख्यमंत्री पदाची शपथ जी आहे ती सुरुवातीला घेतली जाईल. आज ज्यावेळेस प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे यांच्याकडून देवेंद्र फडणवीसांकडे मागणी करण्यात आलेली आहे ते म्हणजे अजित पवारांकडे जी खाते होती, अजित पवारांकडे अर्थ खातं होतं, राज्याचं उत्प राज्य उत्पादन शुल्क ही खाती अजित पवारांकडे होती, त्या सर्व खात्यांची मागणी राष्ट्रवादीकडून करण्यात आलेली आहे. मात्र अजित पवारांच्या जाण्यानंतर स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हा अर्थसंकल्प सादर करतायत, त्यामुळे अर्थ खातं जे आहे ते राष्ट्रवादीला पुन्हा एकदा दिलं जातं का ही करता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खात्यांचं सुद्धा पेच असणार आहे. मात्र आता उद्या सुनेत्रा पवार यांची सुरुवातीला आधी विधिमंडळ गटनेतेपदी निवड केली जाईल आणि त्यानंतर संध्याकाळी पाच वाजता त्यांचा शपथविधी कार्यक्रम जो आहे तो आपल्याला लोकभवनावरती पाहायला मिळणार.
मुंबईत होणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या बैठकीसाठी व उद्या होणाऱ्या शपथविधीसाठी सुनेत्रा पवार या आज बारामतीतील सहयोग या निवासस्थानावरून रात्री पावणे अकरा वाजता मुंबईकडे रवाना झाल्या आहेत. अजित पवार यांच्यावर अंत्यसंस्कार झाल्यापासून मुंबईमध्ये अनेक घडामोडी कालपासून घडत होत्या. आज या घडामोडींना मूर्त स्वरूप मिळाले. सुनेत्रा पवार यांची मनधरणी करण्यात पक्षाच्या नेत्यांना यश आले आणि सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाला होकार दिल्यानंतर बऱ्याच घडामोडी वेगाने घडल्या आणि त्यानंतर उद्या पक्षाची होणारी बैठक आणि निवड निवडण्यात येणारा गटनेता आज संध्याकाळीच याविषयीची चर्चा ठरली, त्यावर शिक्कामोर्तब झालं आणि उद्या सकाळीच गटनेता निवडण्याचं ठरलं आणि त्यामुळं सुनेत्रा पवार यांना आज संध्याकाळीच मुंबईला रवाना व्हावं लागलं. आज रात्री पावणे अकराच्या दरम्यान बारामतीतील भिगवण रस्त्यावरील सहयोग या निवासस्थानापासून त्यांच्या वाहनांचा ताफा हा भिगवण बाजूकडून पुण्याकडे रवाना झाला. त्यांच्या या ताफ्याची अनेक जणांना उत्सुकता होती की सुनेत्रा पवार सकाळी जाणार की आज रात्रीच निघणार आणि रात्री पावणे अकरा वाजता सुनेत्रा पवार यांचा ताफा सहयोग सोसायटीतून बाहेर पडला आणि बारामतीकरांच्या नजरा या ताफ्यावर खिळल्या.
आत्ताची माहिती समोर ते काही दृश्य समोर आहेत ज्यामध्ये सुनेत्रा पवार या मुंबईसाठी रवाना झाल्याचं बघायला मिळत आहे. उद्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी सुनेत्रा पवार मुंबईकडे रवाना झालेल्या आहेत. आताच्या क्षणाची मोठी अपडेट आपण बघतोय. सुनेत्रा पवार आता मुंबईकडे रवाना झालेल्या दिसत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या हालचाली होताना आपल्याला बघायला मिळत आहेत. नवे नवे अपडेट समोर येत आहेत. आत्ताची महत्त्वाची अपडेट अशी की सुनेत्रा पवार आता मुंबईकडे रवाना झालेले आहेत. उद्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली जाणार आणि या संदर्भातच सुनेत्रा पवार या मुंबईकडे रवाना झाल्यात अशी माहिती सध्या समोर येते. आपण बारामतीमधली सगळी दृश्य बघतोय. सुनेत्रा पवार आता मुंबईकडे रवाना झालेले आहेत. ताफा.